नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उन्हाळ्यामधलं सगळ्यात बेस्ट वेट आणि fat loss drink कोणतं माहिती आहे? नारळ पाणी. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, जशी मी आता ट्रॅव्हलिंगमध्ये आहे, किंवा तुम्ही बाहेर कुठे असाल, कामाच्या ठिकाणी असाल, कुठेही तुम्हाला हे अगदी इझिली अवेलेबल आहे. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की बॉडी खूप डिहायड्रेट होते, सारखी तहान तहान होते, थंड काहीतरी पाणी किंवा कोल्ड्रिंक्स प्यावेसे वाटतात. प्लीज हे सगळं टाळून तुम्ही नारळ पाणी घ्या. देवाची करणी आणि नारळात पाणी म्हणतात ते उगीच नाही. त्यामुळे हे best natural weight loss drink आहे. कोणत्याही प्रकारची ॲडेड शुगर नाही की जी कोल्ड्रिंकमध्ये असते किंवा टेट्रापॅक फ्रूट ज्यूसमध्ये असते, तर ते टाळून नारळ पाणी हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कुठेही कधीही कितीही घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये बॉडी डिहायड्रेट होत नाही, वेट लवकर कमी होतं, तुमची भूक भागली जाते, इम्युनिटी वाढते आणि सगळ्यात बेस्ट यामुळे हीटचा त्रास हा कमी होतो.